नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत आहे. बघा, आमच्या घरात सुनसान आहे, फक्त आई आणि मी. आईला म्हणलं चहा घेऊन ये, की लगेच आई मला चहा घेऊन आली, पण रागाने तेवढंच बघत होती. तेवढंच की आपण चहाचं मस्त फुरका मारतोय, कारण नाही का जिंदगीत आपल्या फक्त चहाच आहे, बाकी काय नाही. मग आपला डबा उचलला आणि डायरेक्ट दुकानात निघालो. बघा, डबा उचलला की दुकानात. बघा, एकटाच चाललोय 2-3 दिवस झालं, कारण पप्पा माझ्या पर्सन पुढे चालायला लागले. मग आपल्या गाडीला सेल्फ मारला आणि तसंच बंगाट निघालो. बघा, इकडं नाही तिकडं नाही बघितलं, एकदम लेफ्ट मारला आणि डायरेक्ट दुकानाकडे निघालो. कारण आपल्याला नाही का रोजच तेच काम करायचं, तेच त्यातच आपल्याला आनंद हुडकायला लागतो. त्यासाठी तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करत राहा. तसंच पुढे गेलो की नाही का एका टेलरपाशी गेलो आणि त्यांना म्हणलं तुमचे कपडे द्या पहिले, मला मारून देतो तुम्हाला फटक्यास. ते बी म्हणले हो चालेल. मग दुकानात पोहोचलो की मशनी एकदम चकाचक पुसून घेतल्या बघा, एकदम मस्तपैकी. आणि कारण पप्पाला सकाळ सकाळ जेवण लागतं ना, मग त्यांना डबा घेऊन आलो आणि ते डायरेक्ट जेवायला बसले. बघा, जेवायला बसले की मला बी काम यायला चालू झालं. मग मी बी काम फोकस केला. मग काम झालं की मग तसाच बंगाट निघाला बघा नाश्ता करायला. पण त्याच्या अगोदर एका टेलरने एका दोन ब्लाऊज विसरला होता, काजला दिला. मग त्याच्या ब्लाऊज द्यायचं म्हणलं. मग मी नाही का गाडी बंद केली आणि डायरेक्ट म्हणलं ए बाबा घे ब्लाऊज तुझे, असे विसरत जाऊ नको. मग त्यांचे दोन ब्लाऊज दिले, त्या मला चेहरा बघ किती हसू आलं. मग तसंच पुढं गेलं की अजून तर एका टेलरचे नाही का कपडे द्यायचे होते. मग त्याच्यापेक्षा कपडे दिले आणि डायरेक्ट त्याला म्हणलं चल नाश्ता करायला. मग तो आणि मी सोबत नाश्ता करायला बसलो. मग मस्तपैकी नाही का दोघांनी एकदम मस्तपैकी वडापाव खाल्ला. मग एकदम मस्तपैकी मजा आली वडापाव खायला, कारण मला बी पार्टनर भेटला आणि हे पण. मग आता काही काम नव्हतं तर पप्पाला एका माझ्या शिव्या घालत होते, काय तरी काम कर, बसतंस काय. हो म्हणलं करतो करतो काम. मग तसंच आमचा मोबाईलवाला बघा, पप्पा आले की लय शांत असतो, पप्पा नसले की लय आगाऊ असतो. मग जेवण केलं, डायरेक्ट जेवण केलं की झोपलो. बघा, झोपलं की 4 वाजता उठलो एकदम टकाटक मस्तपैकी, कारण पप्पा म्हणले तू उठ पहिले, मी झोपतो. मग पप्पा झोपले आणि मी नाही का जाग आहे बघा, दुकान उघडले, आज दोघं झोपलो तर थोडा आराम केला. मग नाही का थोडं काम आलं. मग काम आलं की मग काय जोर धरला ना असं काम आला एकदम कडक. मग मला चहाला पार्टनर भेटला. आज म्हणलं लय लवकर चहाला पार्टनर भेटलं. ओके म्हणलं चला, म्हणलं आता चहाची फुरकी मारा मस्तपैकी. आम्ही चहाची फुरकी मारली. फुरकी मारली की बघा आपला झोळणा घेतला बघा टेलरचे कपडे मारून. तसेच म्हणलं आता त्याला द्यायला जाऊ. म्हणलं चला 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 द्यायला. मग ह्या टेलरला म्हणलं घ्या तुमचे कपडे फटक्यास. मग त्यांचे पहिले कपडे दिले. बघा यो खुन्नस देऊन माझ्याकडे बघतोय. मग त्यांचे कपडे दिले की मग नाही का बाजूवाल्याचे कपडे द्यायला जायचं होतं, त्यांना कॅश देतो मी कपडे. मग त्यांना असे कपडे दिले की बाजूवाल्याला गेलो आणि त्यांना म्हणलं घ्या तुमचे कपडे फटक्यास. मस्तपैकी कपडे दिले त्यांचे. आणि नाही का त्यांनी लगेच मी दिसलो ना त्यांना, तर त्यांनी नाही का शिवलेले कपडे पुन्हा नाही का घड्या घालून दिल्या. म्हणजे हे बी ने पटक्यास नाही काच मारून आण. होके म्हणलं काय काळजी करू नका, काय एकदम झकासपणे आणि एकदम पटक्यास काच मारून आण देईन. मग त्यांचे कपडे नेले. आणि हो का हा मागचा माणूस बघा, त्याला नाही का मटण बोलता येत नाही. ते म्हणला बकरी बनाए हमारे इधर. हाँ क्या म्हणला, हमको भी खिलाओ कभी तरी बकरी. चलेगा चलेगा बोलता, खिला दो अगले से फ्रायडे को. ओके म्हणलं. मग तर दुकानात आलो बघा, डोळे जळजळ करायला लागले होते, कारण दुपारी झोप नव्हती झाली, त्यामुळे डोळे इतके जळजळ करायला लागले ना, तरी मी माझ्या कामावर एवढा फोकस धरला ना, एकदम फटाफट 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 बटणं लावायला लागलो. मग असे बटणं लावून नाही काय असं गुंडाळले कपडे आणि ह्यात टाकले आणि दाताने पकडते बघा हे शर्ट टाकण्यासाठी. मग हे बी टाकलं आणि मग नाही का आता म्हणलं अजून काम संपलं नाही आहे, अजून काही काम. मग असं आपलं घेतलं आणि दुसऱ्या कामाला सुरुवात केली. एकदम जोरात कामावर फोकस केला की मग या वकिलापाशी गेलं, बाबा वकील कसा बसलाय. मग तसंच नाही का आम्ही नाही का म्हणलं आता सगळं काम संपलं, मग आपलं नाही का आता पहिले पार्सल आणायचं, पुन्हा पार्सलला घेऊन घरी जायचं. मग पप्पाने बघा धपाक दिशेने शटर लावला की नाही का आम्ही निघालोत बघा. निघालो की मग इकडं नाही तिकडं नाही, आपण एका टेलरची नाही का त्याच टेलरचे कपडे घेऊन निघालोत बघा. मस्तपैकी त्या टेलरच्या दुकानापाशी पोचलो की बघा गर्दी कशी. मग टेलरपाशी पोचलो की त्यांचे कपडे दिले आणि ते त्यांचे मित्र काय म्हणले, खाली कपडेच आणतो का? मला वाटलं थैलीमध्ये काय क्वार्टर बिटर आणली असेल. अहो नाही म्हणलं, मी पीत बीत नाही, असं आणीत जा म्हणते, कधी कधी क्वार्टर निसत्या कपडेच घेऊन येतोय का. मग त्यांच्यासोबत थोडीशी मजाक मस्ती केली आणि नाही का मग एकदम मजा आली त्यांच्यासोबत मस्ती करत. मग तसंच नाही का मग अजून हस्य होतं रूमला. मग म्हणलं चलो चाललो जातो म्हणलं मास्टर. मग ते बी म्हणले जा आता तू, दुकान मी बी बंद करणार आहे. मग आम्ही बंगाट निघालो बघा आपल्या पार्सलला आणाय, म्हणजे बहिणीच्या मुलीला आणाय, तिला पार्सल बोललं जास्त आवडतं म्हणून तिला आणायला चाललो. मस्तपैकी नाही का बंग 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 करत निघालो होतो आणि पुढे ट्रॅफिक लागली होती, असा वैताग त्या ओव्हरटेक मारला आणि तसंच पुढं गेलो की बघा लोक शेकायला लागलेत, काय करायला लागले. आणि इथं नाही का एवढी थंडी वाजते ना झाडामुळं, लय थंडी, एकदम मस्त वाटतं आणि लय थंडी बी वाटते. मग तसंच मी गाडी पळीत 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 चाललो बघा, मजा येत होती गाडी पळवायला. तसंच नाही का मग आपल्या पार्सलला घेतलं, चल म्हणलं फटाफटा फटाफटा फटा, तिला मी नाही का फटाफट पायऱ्या उतरत नाही, मग उतरुल्या. मग आपलं पार्सल टाकलं गाडीवर आणि निघालो. निघालो की बघा गार लागायला लागलं ना, तरी तसंच गाडी चालवत होतो, कारण आजकाल जास्त गार लागलं. मग तसंच घरी पोहोचलो. घरी पोहोचलो की म्हणलं आता आपली व्हिडिओ इथंच थांबवा. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.